जंगल.
हाँ, पूरा निकल के निकाल.
आप किधर से आया?
हैदराबाद.
हैदराबाद.
इधर इधर बोट है इधर. मारे चार बाटला है.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण तुम्हाला समजलंच असेल की थंबनेलमध्ये जसं सांगितलं आहे की मी हे नॅचरल हनी, म्हणजे याला आपण मराठीमध्ये मध, नैसर्गिक मध असं म्हणतो. तर हे अण्णा हैदराबादवरून आलेले आहेत आणि ते हे मध रोड साईडला बसून विकत आहेत. तर मी जसं सहज चौकशी करण्यासाठी म्हणून गेलो तर बघा इथं त्यांनी एक किलोसाठी सहाशे रुपये असा भाव सांगितला आणि ते मध कशा कशासाठी फायद्याचं आहे ते मला सांगितलं. तर हे बघा इथं आपण त्यांच्याशी बोलत आहोत. हे त्यांनी काढलेलं मध आहे, नॅचरल मध आहे, ज्याच्यामध्ये मधमाशा देखील होत्या.
कितने का?
तर हे बघा इथं ते मला सांगत आहेत. अशा रीतीने आपण त्यांच्याशी थोडंफार बोललो आहोत.
वन के जी.
तर ते काय काय बोलतात ते ऐका पुढं.
सुबह सुबह रात पेट में खाओ, बच्चा लोग अच्छा.
तर व्हिडिओ कंटिन्यू करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट
हे नॅचरल
किधर से आया ये
करा.
मध आहे आणि हे
जंगल?
नैसर्गिकरित्या काढलेलं आहे. जंगलामध्ये जाऊन यांनी हे मध गोळा केलेलं आहे. हे लहान मुलांसाठी, मोठ्यांसाठी, सर्वांसाठी फायदेशीर आहे. एक लिंबू टाकून जर आपण हे शहद खाल्लं सकाळ सकाळ तर आपले पोट व शरीरासाठी खूप चांगलं असतं असं त्यांनी सांगितलं. तर हे बघा अशा रीतीने त्यांनी बाट बॉटल्स भरून ठेवलेल्या होत्या, ज्याचा दर ते सहाशे रुपये सांगत होते, परंतु पाचशे रुपयापर्यंत देत होते. तर अशा रीतीने त्यांचा हा छोटासा एक बिझनेस होता, जो मला तुम्हाला दाखवावा वाटला म्हणून मी तो आता दाखवलेला आहे. तर बघा इथं एक गिराईक आलेलं आहे, त्यांना देखील तेच सांगत आहेत ते.
चपाती, रोटी.
कितने का है ये? छह सौ रुपये. छोटा सा वाला था हमको. ये दारू की बॉटल है ना?
ए ठीक है तो
अभी तो हम बॉटल लाके अभी इधर ही बैठे हैं. की बॉटल
कांच की बोतल अच्छा रहता है.
नहीं ना, अब वो माल कर माल आ गया ना तो लेना. इससे भी कम मिलेगा क्या? कितने सौ का मिलेगा क्या? इस सौ का मिलेगा क्या शहद?
तीन सौ इसका.
नहीं, इसमें का निकाल के दे, देंगे क्या?
निकल के देखता
सौ रुपए का.
और ऊपर थोड़ा.
हाँ, थोड़ा सा निकाल.
असे हे मध आपल्याला वापरायचे असेल तर आपण वापरू शकतो.
ट्राई करने के लिए ले जा.
हे मध हे नैसर्गिकरित्या गोळा केलेले आहे, जे जंगलातून जाऊन गोळा केलेले असते, हे कृत्रिमरित्या बनवलेले नसते. तर अशा रीतीने हे मध खूप छान आहे, टेस्टी होते. तर हे कोण हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. हा एक ही एक छोटीशी बिझनेस आयडिया आहे ज्यातून ह्या अण्णांनी मध गोळा करून विकून पैसे मिळवतात. तर ही बिझनेस आयडिया तुम्हाला कशी वाटली ते देखील कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि अशाच पद्धतीचे छोटे छोटे बिझनेस व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया अशा छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत घ्या सर्वांनी काळजी. धन्यवाद. Bye bye.